पुढचा प्रश्न बघा, समांतर रेषा या प्रकरणातला वाक्य बघा अगोदर. दिलेल्या रेषेच्या लांबी इतक्या अंतरावर दिलेल्या रेषेला समांतर रेषा काढणे. प्रश्न बघा, 8 सेंटीमीटर लांबीच्या रेषा AB पासून 4 सेंटीमीटर अंतरावर AB या रेषेला समांतर रेषा काढा. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला अगोदर 8 सेंटीमीटरची AB रेषा काढायची आहे. पट्टी घ्या, पेन्सिल घ्या आणि पट्टीच्या सहाय्याने 8 सेंटीमीटर लांबीची AB रेषा काढा. काढली AB रेषा, त्या रेषेला A B अशी नावे द्या. दिली नावे. आता कंपास घ्या. ही जी कंपास आहे या कंपासमध्ये तुमच्या मनाने विशिष्ट असं अंतर घ्या आणि साधारणपणे एवढं अंतर घ्या आणि याच्या बाजूला या ठिकाणी इथे कंपास ठेवा. इकडे एक कंस करा आणि ह्या बाजूला एक कंस करा, असे कंस करा. त्याचप्रमाणे इकडे बी बिंदूवरती इथे कंपासचं टोक ठेवा साधारणपणे, इथे एक कंस करा आणि इकडे एक कंस करा. असे कंस केल्यानंतर ह्या कंपासच्या सहाय्याने हा केलेला कंस इथे बघा, हां इथे कंपासचं टोक ठेवा या बाजूला, निम्म्यापेक्षा जास्त अंतर घ्या हे कंसाच्या इथपर्यंत असं, आणि वरच्या बाजूला कंस करा. त्यानंतर कंपास उचला, अंतर बदलू नका. येथे तंतोतंत कंपासचं टोक ठेवा आणि हा केलेला कंस छेदून घ्या. हीच कृती बी बाजूने करायची आहे, अंतर बदलायचं नाही. कंपासचं टोक इथे कंसावर तंतोतंत ठेवा, इकडे कंस करा, कंपास उचला, बी बिंदूवर ठेवा, तंतोतंत, सॉरी बी बिंदूवर नाही, अलीकडे या कंसावरती, हां करा कंस केला. आता तुम्हाला हे दोन छेदन बिंदू मिळालेत बघा, ते पेन्सिलने असे निश्चित करा.
पट्टीच्या सहाय्याने निश्चित केले. हां, मग आता पट्टीच्या सहाय्याने हा जो तुम्ही बिंदू घेतलेला आहे याला P नाव द्या, या ठिकाणी Q नाव द्या आणि पट्टीच्या सहाय्याने हा P बिंदू ह्या छेदन बिंदूला वरती जोडून घ्या. त्याचप्रमाणे ह्या Q आणि हा वरचा छेदन बिंदू तंतोतंत जोडून घ्या. आता काय करा विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या पट्टीमध्ये हे 4 सेंटीमीटर जे अंतर आहे ते घ्या. सॉरी, पट्टीच्या सहाय्याने कंपासमध्ये अंतर घ्या 4 सेंटीमीटर. हे बघा, तंतोतंत घ्या, घेतलं. मग आता पी बिंदू आहे त्या बिंदूवर कंपासचं टोक ठेवा आणि वरच्या बाजूला या ठिकाणी कंस करा. त्यानंतर क्यू बिंदूतून इथे कंस करा. ज्या ठिकाणी तुम्ही कंस केले ते छेदनबिंदू तयार झालेत त्याला नाव द्या, इथे याला नाव द्या C आणि या बिंदूला नाव द्या D. दिले नाव. हां, मग आता पट्टीच्या सहाय्याने C आणि D ही रेषा जोडून घ्या. व्यवस्थित जोडा, अगदी तंतोतंत. अशा प्रकारे 8 सेंटीमीटर लांबीच्या रेषा AB पासून 4 सेंटीमीटर अंतरावर AB या रेषेला ही समांतर रेषा काढता येते.